नमस्कार. आमच्या शाळेचे नाव आहे नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 46. आम्ही इयत्ता 7वी शिकत आहोत.
आमच्या प्रोटोटाईपचे नाव आहे ऑटोमॅटिक पेंटिंग मशीन. आपण पाहतो की घरांना, उंच इमारतींना हाताने रंग लावताना श्रम आणि रंगांचा अपव्यय होतो. हे यंत्र तयार करण्यामागे उद्दिष्ट हेच की कमी वेळेत आणि कमी श्रमात आणि समान प्रमाणात रंग लावण्यासाठी आम्ही हा प्रोटोटाईप तयार केला आहे.
आमच्या प्रोटोटाईपसाठी लागणारे साहित्य: gear motor, 3D printer rod, लाकडी किंवा लोखंडी फ्रेम, रंग लावण्यासाठी रोलर, प्लॅस्टिक कंटेनर रंग भरण्यासाठी, वायर आणि स्विच, अडॅप्टर, पाईप रंग पुरवण्यासाठी.
रोलर फ्रेममध्ये बसवला आहे. मोटर चालू केल्यावर 3D rod फिरेल, ज्यामुळे रोलर वर खाली हालचाल करेल. कंटेनर रंगाने भरला आहे. वॉटर पंपाच्या साहाय्याने रोलर रंगाने बुडवला जाईल. जिथे रंग लावायचा तिथे समान प्रमाणात रंग लागेल. वेळाची बचत होईल. यांत्रिक गती व विद्युत ऊर्जेचा उपयोग करून जास्त श्रम वाचतील.
आमच्या प्रोटोटाईपचे फायदे: वेळेची व श्रमाची बचत होते. समान प्रमाणात रंग लावला जातो.
रंगाचा अपव्यय कमी होतो. धोकादायक ठिकाणी रंग लावताना सुरक्षितता वाढते.
हे स्वयंचलित रंग लावणारे यंत्र वापरल्यास कमी श्रम, अधिक कार्यक्षमता आणि सुंदर परिणाम मिळेल.
तूने वो रंगीले कैसा जादू किया. धन्यवाद.